मित्रांनो नमस्कार. उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि या काळामध्ये अशा गाड्या म्हणजे अशी जी वाहनं आहे तुम्हाला प्रत्येक गावामध्ये दिसून येतील. बोर घेण्याचं काम आता मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. शेतकरी असतील किंवा ज्याला घर बांधायचं आहे तो बोर घेतच असतो आणि हा फार मोठा व्यवसाय आहे. कोट्यवधी रुपयांची उलाढाल या माध्यमात होत असते. तर आता पूर्वी साऊथ इंडियन लोक यामध्ये खूप काम करत होते. आता बरेच जण आपल्या महाराष्ट्रातील लोकसुद्धा हा व्यवसाय करत आहेत आणि हा व्यवसाय सध्या जोरात आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर या कामगारांना वेळसुद्धा नसतो, रात्रंदिवस हे काम चालतं. म्हणजे आता जमिनीची पूर्णपणे चाळणी झालेली आहे. पावसाळ्यामध्ये फक्त पाणी अडवा पाणी जिरवा असाच प्रचार केला जातो, परंतु त्यासाठी कुणी पुढाकार घेत नाही. म्हणजे अनेक योजना आहे शासनाच्या सुद्धा, त्यामध्ये पाणलोट विकास असेल किंवा बरेच आता मध्ये पाणी अडवा पाणी जिरवा अशा उपक्रमानंतरही पाणी काही जिरत नाही, अडवलं जात नाही आणि तुम्हाला असे बोर घ्यावे लागतात. अशी वाहनं तुम्हाला रस्त्यावर धावताना दिसतात. खरं म्हटलं तर आपल्याला म्हणजे आपल्या महाराष्ट्राला किंवा आपल्या भागाला जर समृद्ध बनवायचं असेल तर ही वाहनं हद्दपार करणं गरजेचं आहे किंवा प्रशासनाने सुद्धा अशी व्यवस्था केली पाहिजे, पाणी चांगलं दिलं पाहिजे. आता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये 8-8 दिवसाला पाणी येत असतं. जर बोर नसते तर अनेकांना बिना आंघोळीचं राहावं लागलं असतं, अशी परिस्थिती होती. आणि या माध्यमातून जी टँकर लॉबी आहे, टँकर लॉबीचं सुद्धा यामध्ये मोठं कनेक्शन असतं, ते सुद्धा खूप पैसा कमवतात. त्यामुळे बोर घेणं गरजेचं असतं. म्हणजे नाईलाज आहे बऱ्याच जणांचा. तर यामध्ये सगळेच दोषी आहेत, असं नाही की एकच व्यक्ती दोषी आहे, परंतु सगळेच यामध्ये दोषी आहेत आणि अशी वाहनं रस्त्यावर येत आहेत. मित्रांनो, मुळात हा एक व्यवसाय जरी असला तरी भूगर्भातील पाणी पातळी दिवसेंदिवस खोल होत आहे, खोल जात आहे. पाणी टिकून राहावं, पाणी जमिनीत असावं असा विचार कुणी करत नाही, फक्त पाणी उपसण्याचाच विचार करतोय. परंतु <clears throat> प्रत्येक व्यक्तीने जर पाणी साठवण्याचा प्रयत्न केला, पावसाळ्यामध्ये फेरभरण असतं, म्हणजे पाणी वाया न जाऊ देता जर बोरच्या लगत विहिरीच्या लगत जर फेरभरण केलं तर त्या माध्यमातून विहिरीच्या आजूबाजूला पाणी राहील आणि पाणी तुम्हाला अडचणीच्या काळात काम येईल. तर मित्रांनो, पाणी अडवा पाणी जिरवा आणि अशी वेळ पुन्हा येऊ नये. खरं म्हटलं तर प्रत्येकाची एक इच्छा असते आपलं उत्पन्न वाढावं, परंतु आता नाईलाज आहे बोर घेणं सुद्धा. नदीचं पाणी वाहून जातं आणि कोल्हापुरी बांधाऱ्यांना दरवाजे नसतात, त्यामुळे पाणी तुंबत नाही. म्हणजे यामध्ये एकच व्यक्ती नाही, सगळेच व्यक्ती दोषी आहेत. आपण आता सोलापूर धुळेकडे जातोय या रस्त्याने.